काय करते अक्का तू?
भजी करायच्यात गोसावळ्याची.
आज काय बनवणार आहे?
भजी.
गोसावळ्याची भजी.
हम्म.
दाखव गोसावळी. ह्याला काय म्हणायचं?
हम्म, हे गोसावळी म्हणते.
मस्त आता ताजी ताजी गोसावळे आणल्यात आहे का नाही, घेतले तर छानपैकी आका ह्याची आता तुम्हाला मस्त अशी भजी करून दाखवते.
हम्म.
हे ज्या का भाजी पण येते ना का बनवायला?
येते मोकळी कराय.
मोकळी भाजी पण येते, पण म्हणलं आता मस्त भजी बघावले दिवस झाले खाल्लेली गोसावळ्याची भजी आहे का नाही. मग आता काय काय घेतलं ते सांग.
<clears throat> मिरची घेतली, मिरची घेतली, लसूण घेतलाय, जिरी घेतली, ओवा घेतलाय, मीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय.
वाटण, हां, हं.
आणि हे आता बा हं, हं.
ही बेसन पीठ घेतले. हं, चला आता कर चालू मस्तपैकी व्हिडिओ. आता काय काय घ्यायचं सांग.
हे काय एक मिरची, लसूण, जिरी, ओवा, सोडा, ही बारीक मीठ टाक, मीठ
हां, हं. मस्त बारीक करून घेऊ आता वाटून. हां, वाटलं का वाटण? चल दाखव.
वाटलं की
हां, कर आता मस्त अशी झणझणीत गोसावळ्याची भजी. ठसका उठला का?
मीठ आणि मिरची, मीठ
<laughs> मिरची तिखट आहे. हां, मीठ टाकून घ्यायचं ना.
मीठ मीठ टाकून घेते,
हं.
पीठ खलून घेते.
पाऊस पडल्यावर छान असं गरम गरम गोसावळ्याची भजी आहे का नाही आका पावसाळ्यात?
हम्म. भजी लई येतात गोसावळी पाऊस पडल्यावर लावल्या.
हां, पावसाळ्यात येते जास्त आहे का नाही?
हम्म.
पावसाळ्यात छान लागतात गरम गरम गोसावळ्याची भजी.
हम्म.
हा, तू लावले छपराव किती गेलता मोठला ट्युवेल?
लावावं लागतं म्हणजे येत्यात, नाही लावल्या कुठली येत्यात.
मग काय,
लावावं लागत्यात, करावं लागतं.
मग काय,
उद्या उद्या आता करू की पावसाळ्यात.
बरं बरं करा, आम्हाला बी पाठवा इकडं मग.
बरं, तुम्हाला बी लावू आता देऊ.
बरं, गावाकडली गवारी शेंग वांगी लय बाहेर लागतात, चवदार रानातलं आहे ना अक्का.
हम्म, घरचं कसं ऐक, झाडाचं आणून खायचं, त्याला किती ताकद असते.
मग काय, हा, ताज्याला शिळ्याला फरक पडत नाही काका. आता मस्त असं खालून घ्यायचं पीठ आहे ना का, दाखव एकदा त्यांना.
हम्म. काय हम्म.
लय पण पातळ करायचं नाही का नाही, असं करून घ्यायचं छानपैकी.
त्या चकलीला बसलं पाहिजे की.
हा, चकलीला बसलं पाहिजे. आजीबाईची मस्त अशी गोसावळ्याची भजी नक्की ट्राय करा. आता मस्त
बेसन बेसन पीठ केलं ही.
हम्म, आता मस्त खालून घेतले सगळं टाकून ह्यात.
हम्म. हम्म.
हा चला, आता पुढं काय करायचं?
आता ही ह्याच्या चकल्या पाडायच्या.
बरं पाड, चकल्या पाडून घेते आमच्या अक्का मस्त अशा.
हम्म.
तुला आवडतं का भजी?
आवडत्यात, खात्यात आपल्या कामापुरते, जास्त कशाला.
<laughs> हां
सगळ्यांनी खावं लागतं. मी एकलीने खाऊन जमन का?
हा का?
सगळ्याला वाढायची, आपण बी खायची.
हां, मिळून मिसळून खायचं आहे का नाही?
हम्म. म्हणजे लेकरांना खाऊन द्यायची मुंडरूस तर मग आपण खायचं.
हां, राहिल्याव का?
हा.
हां,
सगळ्या जणांनी
आमच्या आकाचं कसं आहे माहिती आहे का, पहिलं आका अशी पहिली चुली पुढं बसायची, मग आकाने धपाटे करायचे की आकाच्या सगळे मोर गोंगाटा करून बसतात. <laughs> हाय ना आका?
गोड लागायचं खायला.
लेक बसायचं इकडून, सुना नातवंड, त्यात म्हातारी आमची झाकून जाते पार. हाय का ना आका?
मग खाल्लं नाही का तसं करून?
खाल्लंय की म्हणून सांगते ग, आठवते.
चकल्या कशा केल्या ते
हम्म, आता मस्त चकल्या केल्यात आकाने, हाय का नाही? हम्म. आता मस्त चकल्या केल्यात ना पाण्यात टाकून. काय टाकलंय? मीठ वय.
मीठ.
मिठाने काय होतं?
चांगल्या होत्यात.
चवदार लागतात का? आमच्या आका सगळ्याला मिळून मिसळून खायला घालते पहिल्यापासनं,
समाधान असती.
आहे का नाही?
एकाने लुडकायचं आणि एकाने खायचं म्हणजे बरोबर दिसत नाही.
हां, ती
आणि सगळ्याला आधी घालावं आणि मागणं आपण खावं लागतं, म्हणजे समाधान होती सगळ्याची.
असं आहे का? बघ बा, असं शिका सगळ्यांनी आहे आमच्या आकाकून, आहे का नाही आका?
हा, शांत मन खाऊन करायचं सगळ्याचं.
हा ना.
कढई मांडली,
मस्त लोखंडी तर कढई ठेवली इथं आहे ना आका?
त्या कढई मांडली, तेल थोडं ओतलंय त्यात, तेल ओत
हम्म. ही लोखंडाची कढई आमची बरं का, म्हणताना अशी कशी ही स्पेशल आम्ही कशाला करतो काका?
चुलीवर, चुलीवर करायला.
चुलीव काय खायचं असेल चुलीव जर मग ती करायची भाजी ह्याच्यात, त्यामुळे अशी काळी झालेली. पण छान लागतं कढईत लोखंडाची, आहे का नाही?
हम्म. हम्म. ते चुलीला वापरायचं व्हायला.
हम्म. दुसरी भांडले काळे होत्यात. कवा तरी पेटावतो आपण चूल, खाऊ वाटलं तरच, आहे का नाही अक्का?
हम्म.
चुलीवची मस्त अशी धपाटे करायची अक्का,
करू की.
छानपैकी अशी, आहे का ना? उन्हाळ्यात. तापलं का तेल? अजून तेल नाही तापलं, वर नाही आलं ते, आहे का नाही अक्का?
लगेच यावं लागतं का.
हम्म, तापलं तापलं. आता सांग कशी भजी करायची. अशी घ्यायची आणि अशी सोडून घ्यायची, आहे ना अक्का?
हम्म.
छानपैकी भजी. कोणाकोणाला आवडतात गोसळाची भजी नक्की सांगा त्यांनी, आहे का नाही अक्का?
गोसावळ्याची भजी सगळ्यालाच खावा, सगळ्यांना चांगलं असतं शरीराला.
हा का?
हम्म.
प्रोटीन असतं काय त्यातले?
तर आजाराला उलटं खायला देतात, ज्याचा हातपाय सुजत्यात, तोंड सुजतं, त्याने आवर्जून खावा.
हा का? हां. गोसावळ्याची भजी का?
हा.
हा का?
हम्म. त्याला पहिली पारुसा दोडका म्हणत होते. हा, दोडका खायला द्या म्हणायची त्या आजारी माणसाला, पोट फुगत नाही त्यांनी, हातपाय सुजत नाहीत.
पावरसा दोडका बघ आता. हां. हा का?
हम्म. मी वर्षातनं दोन चार वेळा तरी खावा.
हा ना.
हम्म.
हम्म.
वनचीच आहे ती.
हा ना.
आता बघू शकते मस्त आता भजी कसे केले. साधी सोपी रेसिपी, लय काय अवघड नाही ना का.
हम्म.
म्हणजे हातपाय असं कुणाला सुजले म्हणजे बीपीचा त्रास असल्यावर काय
बीपीचा नाही की ह्याचा असतं,
काय याचं?
त्याला नरगुज म्हणतात.
हा का काय म्हणजे
हम्म. ज्याला त्याला हातपाय सुचतात, तोंड सुचतं, त्याला देतात खायला.
हा हा त्याने आवर्जून खात जावा गोसावळ्याची भजी.
मोकळ्याची भजी ह्याची गोसावळं आवर्जून खावा, भजी नाही केली तरी मोकळं करून खावा.
भाजी छान लागते ना, भजी पण छान लागतात, पण गरम गरम भजी खायची, त्यात मज्जा असते.
हम्म. गरम भजी बी कालवण बी चांगलं होतं ते मोकळं.
हम्म, बघू शकता. हां
हम्म. हरभऱ्याची डाळ, मटकी डाळ, मुगाची घालायची आणि मोकळं करायचं तव्यात कढईत, लय छान लागतं.
हम्म हम्म
त्याला परतायचं ह्या चिरलेलं गोसावळं पाण्यात शिजवायचंच नाही.
काय भाजी का? हम्म हम्म बघा मस्त अशी गरम गरम भजी. गार झाले असं गिळगिळ लागतात, गरम गरम छान लागतात भजी गोसावळ्याची.
हम्म.
बघा मस्त झाल्यात आहे ना भजी कुरकुरीत.
कुरकुरीत झाल्या,
हम्म
झाल्या बघा.
झाली का? काढा आता, नितळून काढ चांगले छानपैकी कुरकुरीत.
हम्म.
बघू शकता किती आवाज येतोय. कुरकुरीत भजी एकदम छान झालेत मस्त अशी. जरा अक्का झाले का?
हम्म.
वाकडा धरला होतं म्हणजे झालं जरा एक शेवटचा घाणा राहिला आहे ना.
हम्म.
कशी वाटायचं आमच्या अक्काची भजी नक्की सांगा, आहे का नाही?
हम्म.
अशी बनवा अशी खा, आहे का नाही अक्का?
मग काय करायची, खायची, आवर्जून करायची, आवर्जून खायची, करून बघायची टेस्ट कशी लागते कशी नाही.
हां हम्म
काही बी पदार्थ करावं लागतं तेव्हा खायला येतं.
घरीच करून खायचं, बाहेर जायचं नाही, अशा आमच्या अक्का म्हणते आहे ना अक्का.
हम्म. खायचं करून शिकायचं खायला, नाही केल्यावर कोण देईल?
मग काय बरोबर आहे तुझं. एकाच नाही ना पुरत.
हम्म.
बघा आता सगळी तर मस्त तळून झाल्यात भजी.
कसली भजी तळल्यात तुला,
हां सांगा आता आका.
कशी भजी झाल्यात बघा. ह्या का ह्या का कशी फुगल्यात,
हम्म. कुरकुरीत झाल्यात एकदम असे छानपैकी.
कुरकुरीत झाल्यात, कशी फुगल्यात टम बघा
हम्म. बघू शकते तर मस्त अशी कुरकुरीत गोसावळ्याची भजी.
कसली झाली.
हम्म. आवडलं तर नक्की लाईक करा,
खाऊन खाऊन बघा, खाऊन बघा कशी लागते ती बघा, मग आम्हाला सांगा काय आणि काय करायचं आहे ते सांगा.
कमेंटमध्ये सांगा. हम्म.
बघा कशी झाल्या गोसवळ्याची भजी.
हा चालतंय. आता बाय सगळ्यांना कर, bye bye सगळ्यांना.
Bye bye बाय बाय सगळ्यांना, सगळेजण खायला यावा.
हा हा का बोली होती खायला तुम्हाला गरम गरम भजी आहे का नाही?
हा,
चालतंय, कर बाय मग.
Bye bye.